Amravati महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने आपला गॅरंटी वचननामा जाहीर केला आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकार परिषदेत वचननाम्याची सविस्तर माहिती दिली. सुरक्षित आणि विकसित अमरावती हीच भाजपची गॅरंटी असल्याचे त्यांनी सांगितले. शहरासाठी मजबूत रस्ते, उड्डाणपूल, प्रत्येकाला हक्काचा निवारा, प्रदूषणमुक्त अमरावती, कचरामुक्त शहर आणि टेक्स्टाईल पार्क सारख्या महत्वाकांक्षी योजनांचा यात समावेश आहे. यावेळी पत्रकार परिषदेला राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार संजय कुटे, आमदार राजेश वानखडे, भाजप शहर अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
पार्टीच्या कमळ चिन्हावर असलेले सर्व उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी करणे ही आमची भूमिका आहे. कोण काय बोलतं, कोण निवडणुकीकरता कोणाचं नाव वापरतं यामध्ये आम्हाला काही तथ्य नाही. शेवटी भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते कार्यकर्ते एकसंघ राहून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येणार आहे याकरता प्रयत्न करणार आहोत. आणि त्यामुळे मला वाटतं की कोण काय बोललं याला आपण आता जास्त याच्यात मी पडणार नाही.
दोन हजार चौदा मध्ये आपण दोन हजार चौदा मध्ये भाजपची सरकार होती आणि तेव्हा सुद्धा या शहरातला हॉकर्स आणि पार्किंग झोनचा पार्किंग झोनचा प्रश्न
सर, भाजपच्या भाजपच्या स्टार प्रचारक सर,
हॉकर्सचा प्रश्न आणि पार्किंग झोनचा प्रश्न मी तेच सांगतोय की जे आपण काही मॉल डेव्हलप करतोय, M S I D C मार्फत करतोय, त्यामध्ये हॉकर झोनही आहे आणि पार्किंग झोनही आहे.
आता पुन्हा तुम्ही जाहीर तेच सांगत आहे.
अंडरग्राऊंड चार पाच पार्किंग करून काही पार्किंग मॉलही करतोय, त्याच्यावर आपले हॉकर झोनचे मॉल करतोय. पण या ठिकाणी फेरीवाले आहे, हॉटेलवाले आहे, पाटेलवाले आहे, शेवटी लोकांचा रोजगार उपलब्ध रोजगार उद्ध्वस्त करणार नाही. पण या ठिकाणी त्यांना साजसं त्या ठिकाणी एखाद्या स्पॉटवर एखादी जागा आम्ही महसूलची बघतो आहे, त्यावर पूर्ण हॉकर झोन तयार करून एखाद्या मोठ्या जागेवर अंडरग्राऊंड पार्किंग करून तोही विचार आम्ही केला आहे.
प्रभाग असो की स- स- यांचा प्रभाग असो, मोरबा विलासनगर असो, याच्या विरोधात प्रचार करून राहिले, तिथे जाऊन आपल्या पक्षाच्या वतीने काही कारवाई होईल का?
असं आहे की आत्ता निवडणुकीचा काळ आहे, त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांनी एकच भूमिका पार पाडली पाहिजे की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जिकडे असेल तिकडे त्याला निवडून आणायचं कर्तव्य प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ कनिष्ठ सर्वच नेत्यांनी आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. ती जबाबदारी पार पाडत नसेल तर शेवटी पक्ष आहे, पक्ष फार मोठा आहे.
नाही, ते अनेक प्रभागात.
ते काय बोलतात, मी वारंवार सांगितलं की एका विषयावर फोकस न करता अमरावतीच्या विषयावर तुम्ही फोकस केला पाहिजे. आज अमरावतीच्या विकासाचं एक विजन तयार होते आहे, त्यावर काही सूचना आपण देण्याची माझी विनंती आहे. मी वारंवार सांगतो आहे, कुठल्याही वरिष्ठ कनिष्ठ मध्यम कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जिकडे उभा आहे त्याच्या विरुद्ध कुठलाही प्रचार करू नये.
त्या कार्यकर्त्याला निवडून आणण्याकरता तन मन धनाने मदत केली पाहिजे. शेवटी कमळ आहे आणि कमळाविरुद्ध केलेला प्रचार हा कधीही कुणाला मान्य होत नाही. किती मोठा व्यक्ती असेल, देशातला, राज्यातला, ग्रामीणमधला, शहरामधला, तो कधीही कमळाच्या विरुद्ध प्रचार केलेला कुणालाही मान्य नाही, ते मान्य होतही नाही. रवी राणाशी तेव्हा काही जागेवर महायुती करावी असा विचार झाला. त्यामध्ये सात सीट त्यांना सोडलेल्या होत्या. आधी नऊचा विचार झाला, मग सातमध्ये आम्ही फायनल झाल्या. मग आम्ही तीन सीट वाढवून देण्याचाही प्रयत्न केला, त्यांनी तेवढ्याच लढाव्या, इतर लढू नये असाही विचार झाला. पण आम्ही नऊ, त्यांनी जर तीस पस्तीस टाकले असते तर ते काही मान्य नाही. त्यामुळं नऊ तर आम्ही सोडल्याच आहे, सात तर आम्ही सोडल्याच आहे. सातवर तर आम्ही काही विरोधात बोलतच नाही आहे. पण ज्या आमच्या भाजपाच्या सीट आहे त्या पूर्ण सीटवर त्यांनी कमळाचाच त्या ठिकाणी प्रचार केला पाहिजे अशीच अपेक्षा आहे. कारण त्यांनी इतक्या सीट टाकलेल्या आहे की आता ती जी आमची युती झालेली आहे ती युती आता किती नैसर्गिक राहील, किती ती जी काही वस्तुयुती आहे त्याच्या आधारावर चर्चा केली. नैसर्गिक युती व्हावी असा विचार केला होता. आम्ही तशा जागाही सोडलेल्या आहेत, त्या ठिकाणी कमळाचा काही उमेदवार टाकला नाही. पण रवी राणाजी यांनी अनेक ठिकाणी कमळाचे विरुद्ध उमेदवार टाकले आहे, तर त्यांनी ते नको टाकायला पाहिजे, नको टाकायला पाहिजे होते असं आमचा अपेक्षा होती. शेवटी त्यांनी त्याच्या पक्षाचा निर्णय करायचा आहे, त्यांच्या पक्षाचा निर्णय मी करू शकत नाही. पण आमच्याही भाजपच्या नेत्या त्यांच्याकडे एकत्र परिवार आहे, त्यामुळं एकत्र परिवार आपल्याकडे असल्यामुळं मी सुद्धा गेलो पालकमंत्री म्हणून. शेवटी भाजपाच्याही नेत्याच्या परिवारात राहतात, त्यामुळं भाजपच्या नेत्यांशी म्हणजे नवनीत राणाशी आम्ही बोललो, रवी राणाशी बोललो, त्यांना विनंती केली की यावेळी भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण पॅनलकरता आपण मदत करा. शेवटी या जिल्ह्याचा पालकमंत्री माझी जबाबदारी आहे की मित्रपक्षांना मदत मागणे, मित्रपक्षाची युती टिकवणे. आम्ही शिवसेनेशी चर्चा केली, शिवसेनेशी रात्रभर बसलो, नाही झाली युती शिवसेनेशी, त्यांनी त्या ठिकाणी वेगळे लढवले. नवनीत राणालाही वाटलं की म्हणजे रवी राणालाही वाटलं की आम्ही साथ दिलेल्या जागा पर्याप्त नाही आहे, बडनेरा मतदारसंघाच्या सर्व चाळीस त्यांना पाहिजे. शेवटी प्रत्येकाला घोडा मैदान समोर आहे. आता त्यांना चाळीस पाहिजे तर चाळीस देऊ शकत नाही, त्यांना वीस पाहिजे किमान त्याही वीस देऊ शकलो नाही. भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे, त्यामुळे आम्ही त्यांना साथ देऊ शकलो. सातमध्ये आम्ही इमानदारीने कुठलाही कॅन्डिडेट दिले नाही, त्यांनी त्याच्याविरुद्ध कॅन्डिडेट टाकले, त्यांना जास्त कॅन्डिडेट पाहिजे होते. मला असं वाटतं आता तो विषय संपलेला आहे, आता या विषयात आम्हाला पडायचं नाही. पालकमंत्री म्हणून मी माझी जबाबदारी पार पाडली. मी नवनीत राणाजीकडेही गेलो, रवी राणाजीकडेही गेलो, मी शिवसेनेच्या नेत्याशी खूप वेळ चर्चा केली नागपूरमध्ये. माननीय आपले जगदीशभाऊ गुप्ताजी आणि सर्वच आम्ही नागपूरमध्ये दोन तीन तास बसलो, त्यांच्याशी चर्चा केली. शेवटी महायुती चर्चा करावी लागतं, त्यामुळं आम्ही सर्वांशी बोलूनही काही महायुती झाली नाही. आता आमच्यासमोर एकच टार्गेट आहे, भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता कमळावर उभा आहे त्याला हंड्रेड पर्सेंट ताकद देऊन निवडून आणणे हाच अजेंडा आता आमचा आहे.